येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संपूर्ण नागपूर शहर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दौरा सुरू असून सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांची त्या ठिकाणी चाचपणी करतोय, पदाधिकाऱ्यांशी आम्ही भेटतोय. कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये, जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. त्या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले किमान आठ ते दहा उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही निवडणूक लढवणार आहे. त्यांच्या मतदारसंघात देखील आठ ते दहा उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक होते, त्यांची नावं देखील आमच्याकडे आलेली आहेत आणि त्या ठिकाणी देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आम्ही लढत देऊ. निश्चितपणे त्या ठिकाणी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे. सत्तेतच येणार आहे मनसे, किती उमेदवार निवडून येतात काय म्हणताय? आणि लोक कंटाळत नाही सगळ्या पक्षांना. आता तुम्ही बघताय सगळी जनता कंटाळत, पत्रकार मंडळी कंटाळली तर जनता तर सगळेच कंटाळलेले आहेत. त्यामुळे सगळ्या पत्रकार बांधवांनाही वाटतंय, जनतेलाही वाटतं की बाबा राज ठाकरे साहेब आज राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. त्यामुळे निश्चितपणे सगळ्यांच्या मनातलं आता सिद्ध होणार आहे आणि निश्चितपणे मनसे या ठिकाणी सत्तेत येणार आहे. अमोल मिटकरी हा भुरटा माणूस आहे.
आरोपींना अटक केल्या.
अमोल मिटकरीला याबद्दल काहीच त्याला अधिकार नाही. त्यांना फक्त चोप खूप कमी मिळालाय. त्यांना अजून माझं मत आहे की त्यांना अशा अशा लोकांना ठेचलं पाहिजे जे लोक मोठ्या लोकांच्या विरोधात बोलतात प्रसिद्धीसाठी आणि त्या ठिकाणी राजकारण कलुषित करण्याचे काम करतात, अशा लोकांना त्या ठिकाणी चोप मिळालाच पाहिजे असं माझं मत आहे.
कमी मिळाला म्हणजे मनसेच्या मनात काय होतं मग?
ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम तसं नाही, तसं मध्ये असं काय विषय नाही.
म्हणजे कार्यकर्ता नाही नाही, बोलले आहे तसे ज्या नेत्यांनी सभा
ते आम्ही सगळे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे, जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहोत. आणि आमच्या नेत्याबद्दल जर कुठला बुरटा माणूस अपशब्द वापरत असेल आणि मस्ती करत असेल तर त्याची निश्चितपणे मस्ती जिरवण्यासाठी माहिती घेतो, मला माहिती नाही, माहिती घेतो, पण तुम्हाला एवढं सांगतो की माननीय राजसाहेब ठाकरे आमचं दैवत आहे, आमचे नेते आहेत, संपूर्ण तमाम महाराष्ट्र सैनिकांचं दैवत आहे.
नाही सर, अकोल्याच्या नाही नाही आहेच तसे. जर चोप दिला नाही तर मग
आणि आमच्या दैवताबद्दल जर कोण अपशब्द काढत असेल तर त्याची मस्ती निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिरवणार. आता थोडं कमी झालं असेल तर याच्या पुढे अजून त्यांनी ते लक्षात ठेवावं.
नाही, एका आमदाराच्या
तर तो बुरटा माणूस आहे, जो बुरटा ज्यांनी लांबून चालून करून हुजरेगिरी करून आमदारकी मिळवली आहे त्यांना काय सांगावं? लक्षात आलं का? जो माणूस लोकांना म्हणतो की मी काय प्रवचन करतोय, कीर्तन करतोय, काय करतो, जो पैसे घेऊन भाड्यावर सगळ्या गोष्टी करत होता बुरटा माणूस, त्या बुरट्याबद्दल काय घ्यायचं आणि त्याचं एवढं काय आहे?
त्यांनी आतापर्यंत काय केलं की मोठ्या मोठ्या लोकांवर टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची. आता दुसऱ्या पक्षाने काय केलं नाही, तो आमच्या नादी लागला. मग आता आम्हाला साहेबांनी काय सांगितलंय, एकदा हात जोडून सांगा, दोनदा हात जोडून सांगा, तिसऱ्यांदा हात सोडून त्याला दाखवा. ते दाखवले आता.
म्हणजे राजसाहेबांचे
म्हणजे आदेश कशाला लागतात? अहो, दैवताबद्दल जर कोण बोललं तर आदेश कशाला लागतात? आम्ही आज महाराष्ट्र सैनिक आहे, आदेशाची गरजच नाही ना अशा गोष्टीला. जो आमच्या दैवताला नावं ठेवतो, जो आमच्या दैवतांबद्दल अपशब्द वापरतो, तिथं आदेश कशाला वाट बघतो आम्ही?
अ, मा- राज ठाकरे साहेब जनते माझा माझ्या प्रश्नाचं ऐका.
मत आहे जी आहे शेतकरी, कामगारांची आहे, महिला माता बहिणींची, सगळ्यांची इच्छा आहे.
उद्धव
आता तो विषय नाही नाही तो कसा कसा आहे लक्षात आलं का की
नाही, तुम्ही बोला ना, तुम्ही सांगा ना. दोघं भाऊ एकत्र आले तर काय?
हा प्रश्न कसा आहे की ते वरच्या लेवलचा प्रश्न आहे.
नाही, वरच्या नाही, तुम्ही पण तुम्ही बोलू शकता ना.
कार्यकर्ते बोलू शकतात.
नाही, ठीक आहे ना, पण काय तुम्हाला अख्ख्या पत्रकार बांधवांना माहीत आहे की नक्की टाळी कोण देत आहे नाही देत.
नाही, दोघं दोघं भाऊ जर एकत्र आले तर काय?
या विषयावर बाळा नांदगावकर साहेबांनी याच्या अगोदर स्पष्टीकरण दिलंच होतं. कसं असतंय की एका बाजूने सगळ्या गोष्टी असून चालत नाही. तुम्हाला अनुभव असेल दोन हजार चौदाचा, दोन हजार एकवीसचा, युती करू म्हणले, आमचे एबी फॉर्म थांबवले गेले, त्याच्यानंतर कोण पलटलं, कोणी गद्दारी केली, कोणी धोका दिला, एका महाराष्ट्राला माहिती आहे.
विषय संपलाय.
हम्म.
मतदान होणार, शंभर टक्के मतदान होणार. तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत बघा, आता पंचेचाळीस दिवस राहिलेत. निश्चितपणे आता जनतेचा विश्वास माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर राहिलेला आहे, बाकीच्या एकाही नेत्यावर विश्वास राहिलेला नाही. मग त्या दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी. तुम्ही आज बघा, गावागाव गावखेड्यात जावा नाहीतर शहरात जावा, सगळे लोक त्रासून गेलेले आहेत. लोकांना पर्याय पाहिजे आणि माननीय राजसाहेबांनी आता पर्याय दिलाय आणि लोकांसमोर माननीय राजसाहेब ठाकरे हे पर्याय आहेत. निश्चितपणे आता मतात रूपांतर होणार, सगळ्या जागा लढवणार, सगळ्या जागा लढवणार.
विदर्भात.
महाराष्ट्राच्या.
<laughs> सगळे आता जनता चाणक्य आहे, जनता दाखवते आता येणाऱ्या निवडणुकीत काय ते.